Beed Loksabha मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांनी मागील काळामध्ये पालकमंत्री, बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री असताना जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः परळी मतदारसंघामध्ये विविध विकासाची कामं ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून त्या काळात फार मोठ्या प्रमाणात केलेली आहेत. 25-15च्या माध्यमातून असेल, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून, जलसंधारण, पाणी अडवा पाणी जिरवा या योजनेअंतर्गत अत्यंत चांगली कामं त्यांनी त्या काळात केलेली आहेत आणि त्यांना महायुतीच्या उमेदवार म्हणून या ठिकाणी Beed Loksabha मतदारसंघात उमेदवारी दिलेली आहे. आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, आमचे बंधू या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय धनंजय मुंडे साहेब, ही सर्व मंडळी आज या मतदारसंघातील उमेदवार विजयी व्हावा याकरता त्यांनी आम्हा सर्वांना आदेश दिलेले आहेत आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही राष्ट्रवादीची सर्व मंडळी तसेच महायुतीचे सर्व नेते, या जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे सर्व आमदार आदरणीय प्रकाशदादा असतील, अमरसिंह भैया पंडित असतील, आजबे काका असतील, आम्ही सर्वजण हिरिरीनं या निवडणुकीमध्ये काम करत आहोत आणि या मतदारसंघातील लोकसभेच्या उमेदवार पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांच्या विजयासाठी सर्वांनी कंबर कसली आहे आणि त्यांच्याकडनं भविष्यामध्ये विकासाच्या कामाच्या ज्या अपेक्षा आहेत, आम्हाला खात्री आहे की त्यांचा चेहरा हा सर्वसमावेशक चेहरा आहे आणि त्यांना विकासाची दिशा आहे आणि निश्चितपणे या मतदारसंघामध्ये त्या निवडून आल्यानंतर बीड जिल्ह्याचा कायापलट करतील याची आम्हाला खात्री आहे. म्हणून मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना, सर्व तरुण मित्रांना आवाहन करतो की येत्या लोकसभेमध्ये पंकजाताई मुंडे यांना प्रचंड मताने विजयी करावं, ही माझी नम्र विनंती आहे.
बुला रहा है हिमालय सह्याद्री के चोटी को, जनता जरूर जिताएगी बीड के बेटी को.